नमस्कार. कोकणच्या एकंदर भौगोलिक रचनेमुळे कोकणातल्या कुठच्याही नदीला बारमाही पाणी नसतं. सर्वसाधारणपणे जून जुलैमध्ये पाऊस पडायला लागल्यानंतर कोकणातल्या या नद्यांमधून पाणी वाहायला लागतं आणि आषाढामध्ये कधी काळी पावसाने खूपच जोर धरला, सलग 5-6 दिवस तुफान असा पाऊस पडत राहिला तर मग या कोकणातल्या नद्यांना पूर येतो आणि तो पूर बघायला आजूबाजूच्या गावातली लोकं नदीच्या दोन्ही किनाऱ्यावर गर्दी करतात आणि कोकणच्या भाषेमध्ये या आलेल्या पुराला म्हणतात फुगवटा किंवा फुगं. आता आलेलं हे फुगं जोपर्यंत वरतून पाऊस पडत असतो तोपर्यंत कायम असतं आणि आषाढ संपून गेल्यानंतर जसा पाऊस हळूहळू कमी व्हायला लागतो तसंच या नदी पात्रातलं पाणीसुद्धा आपली पातळी खाली खाली न्यायला लागतं. दिवाळी उलटून गेल्यानंतर कोकणातल्या पुष्कळशा नद्यांना कुठे कंबरभर तर कुठे छातीभर एवढंच पाणी शिल्लक असतं आणि शिमगा म्हणजे होळीच्या तोंडावर कोकणातल्या पुष्कळशा नद्या या कोरड्या ठक्क पडलेल्या असतात. त्यावेळेला या नदी पात्रामध्ये पाण्याबरोबर वाहत आलेले दगडगोटे तेवढे शिल्लक असतात आणि या दगडगोट्यावरून कोकणातली माणसं चालत चालत नदीच्या या किनाऱ्यापासून त्या किनाऱ्यापर्यंत सहज निघून जातात, आपल्या बैलगाड्या घेऊन जातात आणि हल्लीच्या काळामध्ये छोटी मोठी वाहनच नव्हे तर ट्रकसुद्धा कोरड्या नदीच्या पात्रातून इकडून तिकडे सहजपणे निघून जातात. अशात एका कोरड्या ठक्क पडलेल्या नदीच्या किनाऱ्यावर खूप खूप वर्षापूर्वी गावातली काही माणसं सकाळचं ऊन खात खात गप्पा मारत बसलेले होते. गप्पांना विषयामागून विषय मिळत होते आणि गप्पा आता रंगामध्ये येणार. नेमक्या त्याच क्षणी गप्पा मारणारी सगळी माणसं एकदम चिडीचूप झाली आणि या चिडीचूप होण्यालाही तसंच एक मोठं कारण होतं. गप्पा मारणाऱ्या या सगळ्या लोकांची नजर नदीच्या पात्रातून चालत येणाऱ्या एका माणसाकडे गेली आणि एकंदर त्याचं रूप आणि तो करत असलेलं कार्य बघून ही सगळी जणं चिडीचूप होणं स्वाभाविक होतं. नदीच्या कोरड्या ठक्क पडलेल्या पात्रामधून एक सडपातळ माणूस आपल्या अंगावरती सगळीकडे लोखंडाच्या साखळ्या बांधून समोरून चालत येत होता आणि चालता चालता मध्येच तो उजव्या हाताने नदीतला एक दगड उचलत होता, आपल्या अंगावर बांधलेल्या लोखंडाच्या साखळ्यांना लावत होता, टाकून देत होता. मग दुसऱ्या हाताने दुसरा दगड उचलत होता, आपल्या अंगावरच्या साखळ्यांना लावत होता आणि टाकून देत होता. आता या माणसाचं हे नक्की काय चाललेलं आहे हे कुतूहल गप्पा मारणाऱ्यांच्या मनामध्ये जागृत झालं आणि कोकणचा पिढीजात किंवा जन्मजात जो स्वभाव आहे तो आपलं कुतूहल, आपल्याला पडलेले प्रश्न किंवा आलेली शंका पूर्णपणे फेडून घेईपर्यंत कोकणातल्या कुठच्याही माणसाला चैन म्हणून कसं काही पडत नाही. आता सगळेजण तो माणूस येताना आपल्याकडे बघत होते, त्याची ती विचित्र कृती बघत होते आणि तो माणूस जवळ आल्यानंतर या गप्पा मारणाऱ्यांपैकी एकाने त्याला हटकलं आणि खडसावून विचारलं की बाबा, तुझा हा वेडाचार काय चालू आहे? एक एक दगड उचलतोस, लोखंडाच्या साखळ्यांना लावतोस, टाकून देतोस आणि पुढे जातोस, तुला नक्की याच्यातून काय साध्य करायचंय? हे सगळं ऐकल्यानंतर तो माणूस थोडासा थबकला आणि मग या टोळक्याकडे बघत त्यांना स्पष्ट भाषेमध्ये त्याने सांगितलं की एका साधू महाराजांनी काल मला सांगितलं की या नदीच्या पात्रामध्ये कुठेतरी परीस पडलेला आहे आणि तो परीस शोधायला मी निघालेला आहे. आता परीस म्हणजे असा एक दगड ज्याला लोखंडाचं सोनं करण्याची ताकद असते, तो परीस मी शोधायला निघालेला आहे. हे सांगितल्यावर ती गप्पा मारणारी नदीच्या किनाऱ्यावरची सगळी माणसं अवाक झाली. खरोखर जर परीस याच्यामध्ये कुठे असेल तर तो मिळवण्यासाठी या तरुण माणसाने जी जय्यत तयारी केलेली आहे त्याचं मात्र या गप्पा मारणाऱ्यांना निश्चितच कौतुक वाटत होतं. परीस मिळाल्यावर त्याची तपासणी करण्यासाठी तो लोखंडाला लावायला हवा आणि म्हणून या माणसाने आपल्या अंगावर लोखंडाच्या साखळ्या बांधलेल्या आहेत आणि दोन्ही हातांनी एक एक दगड उचलून त्या लोखंडाच्या साखळ्यांना लावून तो तपासणी करतोय. म्हणजे कुठे जर परीस असला तर याचं हे काम 100% होणार आहे अशी खात्री त्या किनाऱ्यावरच्या माणसांना पटली आणि मग त्याने या तरुण माणसाला परीस शोधण्यासाठी शुभेच्छा आणि आशीर्वाद देऊन त्याला पुढे रवाना केलं. त्याच्यानंतर 4 दिवस नेमके गेले आणि 5व्या दिवशी पुन्हा एकदा गावातलं हेच टोळकं त्याच किनाऱ्यावर तशाच ऊन खात गप्पा मारत असताना नदीच्या दुसऱ्या बाजूनी येणारा तो माणूस त्यांना दिसला आणि पुन्हा एकदा सगळेजण चिडीचूप झाले, कारण या वेळेला येणारा माणूस पूर्णपणे वेगळ्या रूपामध्ये दिसत होता.
त्याने आपल्या अंगावर बांधलेल्या सगळ्या लोखंडाच्या साखळ्या सोन्याच्या झालेल्या होत्या, म्हणजे याला नक्की परीस मिळालेला आहे हे गप्पा मारणाऱ्यांनी ताडलं. त्यांना त्या माणसाचं कौतुक आणि तितकंच आश्चर्य वाटलं. पण आश्चर्य वाटण्याची दुसरी जी गोष्ट होती ती म्हणजे सोन्याच्या या साखळ्या अंगावर असणारा हा माणूस मात्र अतिशय निराश दिसत होता. परीस मिळाल्याचा कोणताही आनंद त्याच्या चेहऱ्यावर दिसतही नव्हता आणि जाताना उत्साहाने पावलं टाकत जाणारा हा माणूस सोन्याच्या साखळ्या अंगावर घेऊन येताना मात्र आपली जड झालेली पावलं एका पाठोपाठ एक टाकत निराश अंतःकरणाने येतो आहे असं यांना दिसलं. आता एवढा परीस मिळूनही याचं नक्की आता काय बिनसलं आहे हे आपल्याला शोधून काढायला हवं असं त्यांच्या मनामध्ये आले आणि गप्पा मारणारं ते टोळकं तसंच त्या माणसाची वाट बघत बसलं. तो माणूस यांच्या जवळ आल्यानंतर या गप्पा मारणाऱ्यांपैकी एकाने त्याला सहज विचारलं की काय रे बाबा, तुला परीस मिळालेला दिसतोय. परीस मिळालेला दिसतोय असं म्हणण्याचं खरं काही कारण नव्हतं, कारण लोखंडाच्या सोन्याच्या झालेल्या साखळ्या त्याच्या अंगावर दिसत होता, म्हणजे याला नक्की परीस मिळालेला आहे. पण तू असा निराश का आहेस असं दुसऱ्यांनी विचारल्यानंतर तो आपली कहाणी नव्हे तर कर्म कहाणी सांगायला लागला. तो म्हणाला की 4 दिवसापूर्वी तुमच्या समोरून अंगावर लोखंडाच्या साखळ्या बांधून एक एक दगड त्याला लावून टाकत टाकत मी पुढे चाललो होतो आणि अचानक एके ठिकाणी जरासं थांबल्यावर माझ्या लक्षामध्ये आलं की आपल्या अंगावर बांधलेल्या लोखंडाच्या साखळ्या सोन्याच्या होऊन गेलेल्या आहेत. मी जे काम करत होतो एक एक दगड उचलून साखळ्यांना लावून टाकून देण्याचं, पुढे पुढे इतक्या यांत्रिकपणे मी ते काम करत गेलो की कुठेतरी एके ठिकाणी परीस नावाचा दगड खरोखरच माझ्या हातामध्ये आला. मी स्वतः तो उचलून लोखंडाच्या साखळ्यांना लावला. सगळ्या साखळ्या सोन्याच्या झाल्या, पण केवळ यांत्रिकपणे काम करण्याची मला जी सवय जडली होती त्यामुळे तो हातात आलेला परीस मी दगड समजून परत टाकून दिला आणि पुढे ते काम तसंच चालू ठेवत होतो. कुठच्या तरी एका दगडाने म्हणजे परिसाने माझ्या अंगावरच्या लोखंडाच्या साखळ्या सोन्याच्या केल्या, पण आज तो दगड नक्की कुठे आहे ते मला सांगता येत नाही, कारण मी माझ्या हाताने तो टाकून दिलेला आहे.
कोणतंही महत्त्वाचं काम एकदा करायचं ठरवल्यानंतर आपण त्या कामावर विचार करतो, त्याच्यासाठी लागणारी सगळी सामग्री जमा करतो, त्या सामग्रीची व्यवस्थित मांडणी करतो आणि काम करायला सुरुवात करतो. आपण सगळी सामग्री आणून ठेवलेली आहे आणि तिची व्यवस्थित मांडणी केलेली आहे, त्यामुळे आता आपल्याला यश नक्की मिळणार असा एक दुराग्रह त्यावेळेला आपल्या मनामध्ये जन्म घेतो आणि मग काम करताना जे लक्ष ठेवायचं असतं तेवढंच आपण विसरून जातो आणि मग हातामध्ये आलेला परी स्वतःचं टाकून देणाऱ्या माणसाची गत बऱ्याच वेळेला आपल्या आयुष्यामध्ये आपली होत असते. काम करणं आणि लक्षपूर्वक काम करणं याच्यामध्ये खरोखर जमीन अस्मानाचा फरक आहे. काम करताना लक्ष जर हटलं, दूर गेलं तर मग मात्र मिळणारं यशसुद्धा काही वेळेला अपयशापेक्षा जास्त टोचायला लागतं, कारण आपल्या हातात आलेला परीस आपणच टाकून दिलेला असतो.